भगवान दत्तात्रेय म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे रूप ब्रह्मदेव ज्ञान स्वरूप श्री विष्णू वात्सल्य स्वरूप आणि शिव वैराग्य स्वरूप अशा त्रिमूर्तीचे एकत्रित रूप असणाऱ्या दत्तात्रयांमध्ये ज्ञान वात्सल्य आणि वैराग्य यांचा सुरेख संगम झालेला आहे त्यांच्यामध्ये वैराग्य वृत्ती प्रबळ असल्याने त्यांना कोणत्याही स्थानाचे मोहबंधन नाही त्यामुळे ते स्वेच्छाविहारी आहे जीवनमुक्त असल्यामुळे संपूर्ण ब्रह्मांडात मुक्तपणे विहार करतात भगवान दत्तात्रेय सद्गुरुपदावर विराजमान असले तरी ते वृत्तीने सतत शिष्यावस्थेत वावरतात शिष्य म्हणजे अखंड शिकत राहणे शिष्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भगवान दत्तात्रेय हो त्यांच्या शिष्यावस्थामुळेच त्यांनी चोवीस गुरु आणि चोवीस उपगुरू केले ते प्रत्येक प्राणी मात्राला गुणगुरु मानतात आणि प्रत्येकाकडून शिकत असतात तसेच शिष्य कितीही चुकला तरी गुरु त्याला क्षमा करून पुन्हा शिकण्याची संधी देतात ते केवळ शिष्याचे दोष क्षमा करत नसून विरोधकांचे अपराधही क्षमा करून त्यांचा उद्धार करतात अवधोचिन श्री गुरुदे Da